स्वरसंगम कलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजयशंकर वाघमारे गायक तथा संगीतकार महाराष्ट्रभर कलावंतांसाठी कार्यरत आहेत. परभणी जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने सर्व जाती धर्माचे कलावंत, वारकरी संप्रदाय, कीर्तनकार, भजनी मंडळ, भीमशाहीर, गायक, तमाशा कलावंत, बँडवाले, जागरण, गोंधळ, कव्वाली व डमरूवाले सर्वच कलेचा प्रकार असलेली कलावंत या संघटनेमध्ये हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष यांचा समावेश आहे. अनेक कलावंतांचे मानधनाचे प्रस्ताव जिल्हाभरातून ओरिजिनल कलावंतांचे प्रस्ताव ऑनलाईन केलेले असून एकाही कलावंताला सादरीकरण करण्यासाठी बोलावण्यात आलेले नाही. हा अन्याय असून या अगोदरसुद्धा 3 वेळा निवेदन दिले आहे. जिल्हाभरातून तालुक्यातून सर्वच जाती धर्माचे कलावंत संघटनेमध्ये असून हा आमच्यावर पूर्णतः अन्याय झाला आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी कलावंतांवर झालेला अन्याय दूर करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
दिनांक 9/7/2025 रोजी स्वरसंगम कलावंत संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं. ते निवेदन यासाठी होतं की 19 तारखेला मागं जे प्रोग्राम झाला सादरीकरण 2 तारखेला जे सादरीकरणाचा कलावंताचा प्रोग्राम झाला, या प्रोग्राममध्ये 1255 कलावंत या परभणी जिल्ह्यामधून मला वाटतं जवळपास ऑनलाईन आहेत, परंतु त्यामध्ये मोजक्याच कलावंतांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि जे बोलवण्यात आलं होतं त्यामधून देखील काही कलावंत गैरहजर होते आणि गैरहजर असल्यामुळं काही संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यामधून 1200 पैकी जवळपास हे जे कलावंत आहेत खेड्यापाड्यातले सर्व तालुक्यातून जिल्ह्यातून आलेले कलावंत आहेत, या सादरीकरणाला या कलावंतांना कुठलाही एकही कॉलही आला नाही किंवा कुठलंही काही आलं नाही, SMS देखील आला नाही. त्यामुळं कुठंतरी आम्हा या सर्व कलावंतावर अन्याय झालेला दिसून येत आहे. म्हणून मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे माझी संघटना कलावंतासाठी या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये काम करते, परंतु माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठंतरी आमच्यावर अन्याय होत असलेला आम्हाला दिसून आला. म्हणून आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या निवेदनाद्वारे आम्ही एक ऑनलाईन केलेल्या कलावंताच्या ज्या प्रत आहेत त्यांना या निवेदनाला जोडून आम्ही दिलेल्या आहेत आणि आम्हाला कुठंतरी अपेक्षा आहे की माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं आहे की यावरती तुमचा कुठंतरी विचार करू आणि जे कलाकार आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. खरंच परभणी जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब आपल्यासाठी खूप चांगले व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना मानतो आणि वयोवृद्ध कलावंत मानधन समितीवर जे कलाकार होते त्या कलाकारांच्या माध्यमातून कुठंतरी कलाकारांना थोडंफार गैरसमज होत असल्यामुळं शासनाकडे गेल्यामुळं आम्हाला कुठेतरी योग्य रीतीने न्याय मिळेल ही अपेक्षा बाळगतो. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब हे आमच्या कलावंतांच्या निवेदनाद्वारे ज्या प्रत लावलेल्या आहेत, आम्ही जवळपास ऑनलाईन केलेल्या 70 ते 80 कलाकारांचे प्रत आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी ज्या प्रत 80 लावलेल्या आहेत यामधून ऑनलाईन केलेल्या काही लोकांना जे दुसऱ्या वेळेस सादरीकरण होण्याची शक्यता आहे. माननीय साहेबांनी सांगितलं की 80 लोकांचं झालेलं आहे आणि काही लोकांचं शिल्लक आहे. कदाचित तो दुसऱ्या सादरीकरण घेण्याचं त्यांच्या बोलण्यामधून कुठेतरी आम्हाला जाणवल्यासारखं वाटलं. यामध्ये आमचे लोक निघतील ही अशी आम्हाला आशा आशा बाळगतो आणि काढावी अशी पण आशा बाळगतो. कदाचित आम्हाला जर या न्याय नाही मिळाला, आमच्या या निवेदनाद्वारे जवळपास मी 3 वेळेस निवेदन दिलं होतं आणि त्यावेळेस ऑनलाईन केलेल्या प्रत देखील त्या ठिकाणी आम्ही जोडून दिलेल्या होत्या. त्यामधल्या ज्या प्रथा आम्ही जोडून दिलेल्या होत्या त्यामधल्या एकाही कलावंतांना SMS किंवा फोन आला नसल्यामुळे आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि आता ही तिसऱ्या वेळेसची मी कलाकारांना सर्व जिल्ह्याभरातून कलाकारांना या ठिकाणी घेऊन मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन आणि त्या प्रत दिल्यात. साहेबांनी सांगितलं की यामध्ये काही ना काहीतरी आम्ही लोक नक्की घेऊ आणि घेतील अशी आशा बाळगतो. कदाचित जर नाही गेले तर आम्ही येणाऱ्या 25 तारखेला माझी स्वरसंगम कलावंत संघटनाच नव्हे तर या परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक कलावंताचा बँड, बँजो, वाघ्या, मुरळी, तमाशा, डमरूवाले, कीर्तनकार, भजनी मंडळ, सिंगर, ट्रॅक सिंगर, ऑर्केस्ट्रावाले, जेही कलाकार छोटे मोठे लोक आहेत या सर्व कलावंताच्या वतीने आम्ही जिल्हाभर आंदोलन छेडू एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.